नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच काही गोष्टी घडत आहेत आणि त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आमचं चॅनल करत आहे. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप सारे व्हायरल होत आहेत आणि ते संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं आहेत आणि महाराष्ट्रातली जनता याला बघून हादरली सुद्धा आहेत. पण विशेष म्हणजे काय, संतोष देशमुखांच्या हत्येवेळी व्हिडिओ कॉल नंतर वाल्मिक कराडने कॉल कुणाला केला असेल, तर वाल्मिक कराडने कॉल हा धनंजय मुंडेंना केला आहे. चला तर काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्येनंतर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि इतरांच्या अटकेनंतर राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा सुद्धा दिला आहे. या घटनेवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरण नेमकी काय होतं याकडे आपण थोडं हायलाइट करूया. 9 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घोले यांना अटक करण्यात आली आहे. आरोपी आहेत की हत्या सुरू असताना व्हिडिओ कॉलद्वारे आरोपी एकमेकांना संपर्कात होते. विशेष म्हणजे विष्णू चाटेंचा व्हिडिओ कॉल संपल्यानंतर वाल्मिक कराडने तात्काळ धनंजय मुंडे यांना फोन केला होता, असा दावा सुप्रिया सुळे यांनी केला आहे. मग धनंजय मुंडे यांचा राजीनामा काय याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल झाल्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली. या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी आपल्या तब्येतीची कारणे देत मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी राजीनाम्यावर प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांच्या मते 84 दिवसानंतर अचानक नैतिकता सुचली का? धनंजय मुंडे आणि नैतिकता यांची कधी गाठ नाहीत असं त्या म्हणाल्या. मग सुप्रिया सुळे यांचे आरोप आणि मागण्या काय याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सुप्रिया सुळे यांनी आरोप केला आहे की हत्या सुरू असताना आरोपी एकमेकांशी व्हिडिओ कॉलद्वारे संपर्कात होते आणि वाल्मिक कराडने व्हिडिओ कॉल संपल्यानंतर धनंजय मुंडे यांना फोन केला होता. त्यामुळे या प्रकरणाची सखोल आणि पारदर्शक चौकशी होण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसेच आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. मग राजकीय वातावरण आणि पुढील पावले काय असतील याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण तापले आहे. विरोधकांनी या प्रकरणाची सखोल चौकशी आणि आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला असून पुढील तपास प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणातील सत्य लवकरच समोर येईल अशी अपेक्षा त्यांनी केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे या प्रकरणाला अधिक गती मिळाली आहे. आता सर्वांच्या नजरा या प्रकरणाच्या पुढील तपास आणि न्यायालयाच्या प्रतिक्रियेवर राहणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.